आपण परत एकदा आलोय मासे पकडायला आणि आज आलोय मुरी मासे पकडायला. तर या साईडला इकडून या साईडून मासे उतरतात, धापे लावल्या चढ, त्याच्यामुळं खालचे मासे वरती चढतात आणि तेच आम्ही मुरी मासे पकडायला आलोय. चल तुम्हाला दाखवतो.
सर्व मुरी मासे आहेत, सर्व मुरी मासे आहेत, चढायला आलेत आणि वरती चढतात पण मासे. हे सगळं काळा दिसतंय का, ते इथं पण चढतात या या साईडून वरती.
मुरी मासे
हे सर्व आहे मुरी मासा आणि आज आलोय मुरी मासे पकडायला.
बघू शकते सर्व. हे साईडून हे जे सगळं काळा दिसतंय हे सगळे मासे आहेत, सर्व मुरी मासेच आहेत आणि लोळ्यामळे आहेत. हे असे मुरी मासे वरती चढतात.
वरती धरणाला बारीक धरण आहे आणि नदीचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर चढतात वरचे मासे. बघू शकताय मुरी मासा,
मुरी मासे लई उतरायला लागल्यात जोळण्यात. या साईडला तर लईच आहेत. एवढ्या मुऱ्या सापडल्या आपल्या जोळण्याला, पूर्ण मुऱ्या, वाम, पांढरे सगळे मिक्स मासे आहेत. तर चला.